मनोज दादा एकच वादा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजे का आमदार कैसा हो? मनोज दादा जैसा हो. राजे का आमदार कैसा हो? मनोज दादा जैसा हो.
मनोज दादा एकच वादा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजे का आमदार कैसा हो? मनोज दादा जैसा हो. राजे का आमदार कैसा हो? मनोज दादा जैसा हो.
युवा नेतृत्व वगैरे म्हणतात, तर काय दादांचं काम कसं आहे? म्हणजे आता सध्या तर ते काय जिल्हा परिषदला वगैरे निव- नगरपालिकेला निवडून आले होते, आमदारकीचं पहिल्यांदा तिकीट भेटलं, बरोबर? तर त्या पातळीवर त्यांनी कसं काम केलं होतं?
दादांचं काम काम खूप चांगलं आहे आणि या sindkhedraja मतदारसंघात लोक जे आत्ताच्या आमदारात खूप त्रासलेले आहेत, त्याच्यामुळं एक युवा नेतृत्व पाहिजे होतं आणि त्या रूपात मनोजदादा यांचं मनोजदादांचं तिकीट फायनल झाल्यानंतर सर्व जनतेनं त्यांच्याकडे कल दाखवलेला आहे आणि शंभर टक्के तेवीस तारखेला मनोजदादा यांचाच विजय होणार.
तुम्हाला काय वाटतं दादा मनोजदादांबद्दल?
मनोजदादा एक युवा नेतृत्व आहे आणि त्यांचं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे, त्यामुळं काही शंकाच नाही त्यांच्यामध्ये.
हम्म, हम्म.
तालुक्यामध्ये बदल होणार
यावेळेस sindkhedraja मतदारसंघामध्ये बदल होणार. चेहरा नवा आहे, चिन्ह तेच आहे पण चेहरा नवा आहे, घड्याळ तीच आहे, वेळ बदलणार. तेवीस तारखेला मनोज भाऊचा विजय नक्कीच होणार.
धन्यवाद.
पाच पाच वर्ष लोक
रडत गेला असेल तर त्या माणसानं हसत पाठवलं असेल.
अरे वा वा वा, म्हणजे असे देवानंद भाऊ होते आणि त्यांचे सुपुत्र कोण येत आता?
देवानंद भाऊ असे होते.
मनोज दादा.
मनोज कायंदे.
म्हणजे तुम्ही रडत गेले तर तो म- मनोज दादा तुम्हाला हसतच पाठवणार, तुमचं का- काम योग्य करणार.
हसतच पाठवणार. आम्हाला माहिती आहे जे बापाने केलं ते लेक करण अशी अपेक्षा आहे आणि त्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के.
ओके, ओके. हा.
ताई तुमचं काय वेगळी अपेक्षा काय तुम्हाला अजून?
मनोज दादा निवडून यायला पाहिजे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेले आहे मागचे पण.
लाडक्या बहिणीचा हप्ता वगैरे भेटलाय का?
हो, मला भेटलेला आहे.
हो का? तर काय आता लाडकी बहीण योजनेबद्दल बरंच महाराष्ट्रात चाललंय, तर त- कसं आहे, चांगला फायदा आहे त्याचा का काही चुकीचं?
फायदा आहे त्याचा.
फायदा आहे. मग मनोज दादा निवडून आले तर ती योजना सुरू राहील, मग निवडून देणार का तुम्ही?
हो, मनोज दादा निवडून देणार आहे.
ठीक आहे. ताई तुमचं काय मत आहे?
माझंही मत आहे मनोज भाऊ कायंदेच.
मला जन्माची भाकर दिली.
बापरे.
आमच्या इथं मी राष्ट्रवादी नव्हतो तर ते देवानंद कांदे मी चांगलं ओळखतो, त्याचे माणसं आमदाराला उभं राहिले ते त्याच्या संग फिरलेलो आहे मी. पण विहिरीचा अर्ज जर तर मी आम्ही दोघं होतो देवानंद कांदे मोऱ्या दुकानात आले, मोऱ्या दुकानात आले, म्हणलं भाऊ, म्हणलं असं असं विहिरीत झालं म्हणे काम.
हम्म.
एका महिन्याने आले म्हणे झाली म्हणे सांगते.
तू म्हणशील मी म्हणेन,
आणि दुसऱ्या वेळेस आले म्हणे जासन केलं पाहून या. म्हणून तुम्ही त्याला देवान कांदे कधी विसरणार नाही.
मग आता त्यांचा लेक उभा राहिले मनोज दादा.
मनोज दादा माझ्या नातीच्या लग्नाला आलते.
हो का?
नारळ दिलेले आहे मी.
वा वा. मग एक नंबरचं बटन दाबून दादा निवडून.
एक नंबरचं बिलकुल लगेच.
बरं, चालेल, धन्यवाद तुमचं खूप खूप आभार.
आज संपूर्ण मतदारसंघातून जे काही मनोज भाऊ कायंदे यांचे समर्थक सकाळपासूनच या ठिकाणी जमलेले आहे आणि खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला जर कुठं न्याय मिळत असेल, या पंचवीस वर्षामध्ये जो आपला मतदारसंघ मागासलेला आहे, या मतदारसंघामध्ये आपण काम करत असताना खऱ्या अर्थानं डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी काय केलेलं आहे आणि काय नाही केलं ते आज आपल्याला या सभेतून, या लोकांच्या जनसमूहातून या ठिकाणी दिसत आहे. त्यांनी जर कामं केले असती तर या ठिकाणी लोक आली नसती, परंतु त्यांच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये एवढा उद्रेक आहे की आज तो येत्या वीस तारखेला मतदान रूपी बाहेर पडणार आहे आणि तेवीस तारखेला विजयाची ललकारी या ठिकाणी घुमणार आहे आणि अजितदादा पवार यांचं घड्याळ मतदारसंघातून निवडून येणार आहे आणि मनोज कायंदे हे येत्या सत्तेमध्ये शंभर टक्के शपथ घेतील अशी मतदारसंघातील सामान्य माणसाच्या झोपडीपर्यंत अशी चर्चा आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला म्हणजे मनोज दादा बद्दल काय वाटतं, म्हणजे कशामुळे आमदार व्हावं वाटते मनोज दादा, काय नेमकं कारण?
आता त्याच्या मागे एक नाही तर बरेचसे कारण आहेत.
अच्छा.
सर्वसामान्याला उपलब्ध होईल असा मनोज दादाचा जनसंपर्क आहे. मनोज दादा काही एकशे वीस एकशे तीस किलोमीटर लांब राहत नाही.
हां.
खरा मुद्दा म्हणजे हा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या हाकेला साथ कोण देतो ते महत्वाचं आहे.
ते महत्वाचं.
आणि याच्या अगोदर आम्ही शिंगणे साहेबाच्या मागे होतो, परंतु शिंगणे साहेब जर एकशे वीस एकशे तीस किलोमीटर राहत असतील, जर त्यांच्याकडे कामं घेऊन गेला असता त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्याकडून आपल्याला काहीच मिळत नसेल, कुठलाच प्रतिसाद मिळत नसेल, तर मग अशा वेळेस अशा माणसाला सोडून देऊन त्या ठिकाणी खरं म्हणजे त्यांची आता निवृत्तीची वेळ आलेली आहे.
हां. हां. हां हां.
ज्या वेळेस कायंदे या नावाला त्यांनी पहिल्यापासून घाबरलं पाहिजे, कायंदे या नावाला ते घाबरत आलेले आहे आणि यावेळेस त्यांना निवृत्ती घ्यावीच लागणार आहे आणि ते निवृत्तीच घेतील असं मनोज कायंदे यांचं नेतृत्व आहे.
हां हां. बरं, म्हणजे त्यांनी निवृत्ती नाही घेतली तर मतदारसंघ त्यांना निवृत्ती म्हणजे
देणार आहे. मतदान रूपी निवडणुकीच्या माध्यमातून लोक त्यांना निवृत्ती घ्यायलाच लावणार आहे आणि ही निवृत्ती त्यांची जाहीर असणार आहे.
बरं, तुमचं आता युवा जमलेत सगळे, युवा पिढीला तुमचं मनोजदादाबद्दल काय आव्हान आहे?
मी सर्व युवकांना एकच आव्हान करीन की या मतदारसंघामध्ये कुठली एम I D C नाही, कुठला प्रकल्प नाही, कुठल्याच युवकाला हाताला काम नाही.
जर तुमच्या हाताला काम लागत असेल, जर तुम्हाला काहीतरी नाविन्यपूर्ण आणि काहीतरी एक शक्ती आपल्या तालुक्यात उभी करायची असेल आणि युवकांना घेऊन कुठंतरी आपल्याला डेव्हलप व्हायचं असेल तर मनोज कायंदे यांच्या
हा एक तरुण तडफदार पोरगा आहे, नवीन चेहरा आहे, फ्रेश चेहरा आहे आणि मतदारसंघाला आवश्यक बदल पाहिजेत. सर्व समाजाला घटकाला घेऊन चालणारा माणूस आहे. निश्चित मनोज कायंदे यांचा विजय निश्चित आहे आणि मतदारसंघामध्ये बदल हवा आहे. दोन टर्मला तो जिल्हा परिषद सदस्य होता, चांगले कामं केले आणि तरुण पिढी सगळी मनोज कायंदेच्या समोर उभी आहे. मनोज कायंदे तुम आगे बढो,
काही काम केले नाही. एकदा निवडून आल्यानंतर तो पाच वर्ष तिकडे थांबतोय आणि दादाचं काम
कुठं जे कोणा कोणत्या गावाला येऊन पाहत नाही, भेटत नाही काही.
तरी गेलाय दादा, त्यांना म्हणजे व्यवस्थित बोलतात. आणि हा, मनोज दादा.
मनोज दादा.
त्याच्यामध्ये आम्हाला दादाला यंदा चान्स द्यायचा आहे.
चालतंय, आपण एक जोरदार घोषणा देऊया.
एकच वादा, एकच वादा.